बीडमध्ये जे घडतं त्याबद्दल महाराष्ट्राला कुतूहल असतं, पण बीडमध्ये जे घडतं ते इतकं सकस असतं की ते वर्षानुवर्ष महाराष्ट्राला पुरतं. बीडमधलाच एक कवी लिहून गेला आहे, त्याचं नाव आता नीटसं आठवत नाही, पण तो म्हणतो, जनगोड बोलती सारे येथे करून हेवा, गर्दीत पाखरांच्या बगळे बघून ठेवा, बाजार आड त्यांचा सारे दलाल येथे, वस्तू विकून सस्ती रस्ते बघून ठेवा. बीडच्या राजकारणामध्ये कधी हे घडणार कधी ते घडणार, पण बीडमध्ये जे घडणार त्याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटणार असा आजपर्यंतचा इतिहास आहे. गोपीनाथ मुंडेंनी राजकीयदृष्ट्या पिंजून काढलेला हा जिल्हा महाराष्ट्राला एका अर्थाने दिशा देणारा जिल्हा आहे आणि या लोकसभा मतदारसंघातून यावेळेला नेमकं काय घडणार याबद्दल चर्चा सुरू आहे. पण या चर्चेमध्ये आता आज एक गोष्ट ॲडिशनल आली आहे आणि ज्याची चर्चा राज्यभर सुरू झाली आहे. राजकारणात कुणीही संपत नसतं ही गोष्ट जरी खरी असली तरीसुद्धा संपलेल्या राजकारणाला पुन्हा चालना कशी द्यायची याची पुरेपूर ट्रेनिंग मुंडे भगिनींची झालेली आहे. आणि म्हणूनच आज एका वारकरी संप्रदायातील सप्ताहाच्या सांगता समारोहानिमित्त पंकजा मुंडेंनी बीडवासियांना आवाहन केलं आहे. आवाहन केलंय की मी तुमची काळजी घेतेच, पण येत्या लोकसभेला तुम्ही माझी काळजी घ्या. सध्याची स्थिती अशी आहे की ज्यांनी मला पाडलं तेच माझ्या आजूबाजूला उभे आहेत, पण आता मला काळजी करण्याचं कारण नाही, कारण तुम्ही माझी काळजी करणारे आहात. ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यामध्ये स्वतःचं राजकारण दमदाररित्या आणि मोठ्या धमकेने उभे करणाऱ्या गोपीनाथ मुंडेंच्या या कन्येला नेमकं म्हणायचे तरी काय? बीडच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता नक्कीच त्यांना तिकीट मिळणार अशी खूप लोकांची आशा आहे, पण त्या निवडून येतील का हा खरा प्रश्न आहे. बीड लोकसभा मतदारसंघ हा वाटत असला तरी तितका सोपा मतदारसंघ नाही हे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपल्याला लक्षात आलंच आहे. यावेळची परिस्थिती जरा वेगळी आहे. पंकजा मुंडेंना अतिशय प्रेम आहे म्हणून हे घ्या ताई तिकीट असं म्हणून त्यांना पक्ष समोर जात नाहीये, तर पक्षाची गरज सद्यस्थितीला पंकजा मुंडे आहेत हे दिसून येत आहे. कारण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती त्या जिल्ह्याला चालू शकेल असं सर्वसमावेशक नेतृत्व कोण असेल याचा शोध भारतीय जनता पार्टी घेत आहे. त्याचे त्यांचे सर्वे झालेत आणि सर्वेमध्ये एक नाव समोर आलंय, ते म्हणजे पंकजा गोपीनाथराव मुंडेंचं. पंकजा गोपीनाथराव मुंडेंचं समोर आलेलं हे नाव या लोकसभेसाठी शिक्कामोर्तब झाल्यासारखं त्या जिल्ह्यामध्ये गाजतंय खरं, पण पंकजा मुंडेंना राजकीय साथ कोण कोण देणार नाहीत आणि कोण कोण देतील याची जुळवाजुळवसुद्धा सुरू झाली आहे. कारण बीड जिल्हा राजकीयदृष्ट्या इतका कॉम्प्लिकेटेड आहे की वेगवेगळ्या जातींची समीकरणं तर आहेतच आहे, पण इथे गाव तिथे नेता इतकी सगळी परिस्थिती विचित्र होऊन बसली आहे. मग अशा वेळेला पंडितांचं पारडं जड असणार की क्षीरसागरांच्या घरात माळ पडणार की मुंडे भगिनी आपली बाजी मारणार की अजून त्यांचे बंधू धनंजयराव मुंडे हे काहीतरी वेगळीच खेळी खेळणार? या सगळ्या गोष्टींच्या उत्तरामध्ये बीड जिल्हा प्रतीक्षेत बसलाय. पण एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्रातल्या कष्टकरी समाजाला उज्ज्वल भविष्याची दिशा दाखवणाऱ्या गोपीनाथ मुंडेंची कन्या ही तिथल्या लोकांसाठी देवाचीच कन्या आहे असं काही लोक मानतात. देवाच्या कन्येला यावेळी रणांगणात उभं करून भारतीय जनता पार्टीला यश प्राप्त करता येईल का हा खरा प्रश्न असेल. कारण जाती जातीत विभागलेला हा लोकसभा मतदारसंघ दरवेळेला ऐन निवडणुकीच्या काळात जातीय रंग घेतोच आणि मिळवलेला हा जातीय रंग काय रंग दाखवतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी खासदार आणि गोपीनाथरावांचे जवळचे मित्र असलेले एकेकाळचे जयसिंगराव गायकवाड हे सुद्धा चांगलीच तयारी करून आहेत आणि म्हणून जयसिंगराव गायकवाड पाटील विरुद्ध पंकजा मुंडे असा जर सामना झाला तर बीडवासीय कुणाला मतदान करतील ही गोष्ट बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि म्हणूनच पंकजा गोपीनाथराव मुंडेंच्या या प्रयत्नाला या राजकीय आखाड्यामध्ये यश मिळणार का हा खरा सवाल आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.